सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग आठशे सहा. दूध दही ताक पशुचे पाळन, त्यामध्ये कारण धृत सार. दूध दही ताक पशुचे पाळन, त्यामध्ये कारण धृत सार. हेची वर्व आम्हा भाविकाचे हाती, म्हणून चित्ती धरिला राम. हेची वर्म आम्हा भाविकाचे हाती, म्हणून चित्ती धरिला राम. लोह पगारा अग्नीची काजे, एरवी ते ओझे कोण वाहे. लोह पगारा अग्नीची काजे, एरवी ते ओझे कोण वाहे. तुका म्हणे खोरी पहारा जतन, जोवरी हे धन हाती लागे. तुका म्हणे खोरी पहारा जतन, जोवरी हे धन हाती लागे. दूध दही ताक पशुचे पाळन, त्यामध्ये कारण धृत सार. अर्थ भक्तांबद्दल तुकाराम महाराज दृष्टांताने बोलतात. दूध, दही, ताक यांच्या प्राप्तीकरता लोक गाई म्हशीचे पालनपोषण करतात, परंतु त्या सगळ्यांचे सार तूप हेच आहे. आमच्या भाविक भक्तांच्या हाती तुपासारखे सारभूत असल्याने वर्म राम हे आहे, म्हणून आम्ही त्याला चित्तात धरला आहे. लोखंड, गारगोटी, कापूस ही सामुग्री ठिणगी पाडून अग्नी निर्माण करण्यासाठी जवळ बाळगावी लागते, नाहीतर त्याचे ओझे कोण बाळगेल? भूमिगत धन हातात येईपर्यंत घमेले टिकास व आणि पहार यांचे काम करते. तसेच रामाचा साक्षात्कार होईपर्यंत नामजप, संकीर्तन, ध्यान अशी सगळी साधने आवश्यक आहेत. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग आठशे सात. वीर विठ्ठलाचे गाडे कळीकाळ पाया पडे. वीर विठ्ठलाचे गाडे कळीकाळ पाया पडे.
करीती घोष जय जयकार जडती दोषाचे डोंगर. करती घोष जय जयकार जडती दोषाचे डोंगर. क्षमा दया शांती बाण अभंग हे हाती. क्षमा दया शांती बाण अभंग हे हाती. तुका म्हणे बळी तेची एक भूमंडळी. तुका म्हणे बळी तेची एक भूमंडळी. वीर विठ्ठलाचे गाडे कळी काळा पाया पडे. अर्थ तुकाराम महाराज विठ्ठलाच्या भक्तांचे वर्णन करतात. विठ्ठलाचे सेवक हे मोठे वीर आहेत, म्हणून काळ त्यांच्या पाया पडतो. ते निरंतर विठ्ठल नामाचा घोष करतात, जय जयकार करतात. त्यामुळे पापाचे डोंगर जडतात. त्या वीराच्या हातामध्ये दया, क्षमा, शांती असे न तुटणारे बाण आहेत. या भूमंडळात तेच एक खरे बलाढ्य आहेत. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.